स्टार्टवर क्लिक करून घेऊया. आज आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये आपण थोडंसं इंट्रोडक्शन करून घेणार आहात. आपण वर्ड ओपन करून घेतलं आहे. मी ब्लँक डॉक्युमेंट्सवर क्लिक करतो आहे. ब्लँक डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मायक्रोसॉफ्ट वर्डची फाईल ओपन झालेली दिसेल. वरच्या बारला आपण टायटल बार असं सांगतोय. ह्याच टायटल बारवरती इथे कोपऱ्यात तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहेत. तुम्ही क्लोज करू शकता, म्हणजे आपल्याला बंद करता येऊ शकेल. दुसरा जो ऑप्शन आहे रिस्टोर डाऊन, तुम्हाला विंडो लहान करता येऊ शकते, तुम्ही विंडो लहान करू शकता. तुम्हाला विंडो मोठी करायची असेल तर तिथे तिथेच क्लिक करायचं आहे. मॅक्झिमाइज, तुम्हाला विंडो मोठी करता येऊ शकते. मिनिमाइजवर क्लिक केलं तर तुमची फाईल टास्क बारवरती मिनिमाइज झालेली दिसेल. तुम्ही मिनिमाइज करून घेता येऊ शकेल. मी क्लिक करून घेतो, तुम्हाला फाईल ॲक्टिव्ह झालेली दिसेल. ह्याच टायटल बारवरती इथे तुम्हाला कोपऱ्यात तीन ऑप्शन दिसतात. ह्याला सांगतो आपण क्विक एक्सेस टूलबार. तुम्ही फाईल सेव्ह करू शकता, अंडू करू शकता, रिडू करू शकता. त्यानंतर फाईल मेनू, ह्याला आपण फाईल मेनू सांगतोय. मी बॅकवर क्लिक करतोय. ह्याला आपण होम टॅब सांगतायत. Insert tab, design tab, layout tab हे तुमचे टॅब आहेत. त्याच्यानंतर होमवर क्लिक केल्यानंतर जी पट्टी चेंज होते ह्याला आपण रिबन असं सांगतोय. आणि ह्या रिबनमध्ये छोटे छोटे जे बॉक्स दिसतात ह्याला आपण ग्रुप सांगतो. मग हा तुमचा क्लिपबोर्ड ग्रुप आहे, ह्याला सांगतो आपण फोंट ग्रुप. हे ग्रुपचं नाव दिलं आहे तुम्हाला इथे. Paragraph group, insert styles group, editing group हे तुमचे ग्रुप आहेत. त्याच्यानंतर ह्याला आपण सांगतो रुलर, हे तुमचं horizontal ruler and vertical ruler. ही तुमची पट्टी आहे, आडी पट्टी आणि आड उभी पट्टी. ही तुमची वर्किंग एरिया, इथे जाऊन तुम्ही काम करू शकता. आणि जे ब्लिंग ब्लिंग होतं ह्याला सांगतो आपण कर्सर. त्यानंतर हा स्क्रोल बार आहे, तुम्हाला पेज खालती वरती करता येऊ शकतो किंवा माऊसच्या मधलं जे कीज असते स्क्रोल बार, त्याला आपण स्क्रोल बार सांगतो. इथे तुम्हाला खालती वरती पेज करता येऊ शकतं. त्याच्यानंतर हा खालती जो बार दिसतोय इथे तुम्हाला पेज वन ऑफ दिलं आहे, ह्याला सांगता स्टेटस बार. हा तुमचा स्टेटस बार आहे. मग आज आपल्याला होम टॅबमधले काही ऑप्शन समजून घ्यायचे आहेत. मी इथे कर्सर ठेवलं आहे. तुम्हाला क्विकली प्रॅक्टिससाठी पॅराग्राफ घ्यायचा असेल तर is equal to type करा R A N D, shift दाबून ओपनिंग ब्रॅकेट आणि शिफ्ट दाबून क्लोजिंग ब्रॅकेट घ्या आणि एंटर प्रेस करा. तुम्हाला पॅराग्राफ आलेला दिसेल. तुम्ही पॅराग्राफ घेऊ शकता. तुमचा पॅराग्राफ रेडी आहे. मी अंडू करतो, तुम्हाला मी परत एकदा दाखवतोय. मी काय टाईप केलं तर is equal to R A N D opening bracket and closing bracket. Me enter press करतोय, तुमचा पॅराग्राफ तुम्हाला आलेला दिसेल. मी सिलेक्ट करून घेतो माऊसने प्रेस करून. तुम्ही इथून फोनची साईज आपल्याला मोठी करता येऊ शकते. मी सिक्स्टीन्स घेतो, फोनची साईज तुम्हाला मोठी झालेली दिसेल.
त्यानंतर तुम्हाला फोनची स्टाईल चेंज करायची असेल तर पहिले तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. मी सिलेक्ट करून घेतोय आणि ते ॲरोवरती क्लिक करा. हे सर्व फोन्ट्स आहेत, तुम्हाला कोणती फोनची स्टाईल्स हवी त्या स्टाईल्सवरती क्लिक करा. तुम्ही फोनची स्टाईल चेंज करून घेऊ शकता. माऊसने सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला कोणता फोंट हवा आहे त्या फोंटवरती क्लिक, हा स्क्रोल बार दिला आहे, इथून जाऊन तुम्हाला हवी तशी फोनची स्टाईल आपल्याला चेंज करता येऊ शकते. तर पहिले सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवा असलेला फोंट तुम्ही घेता येऊ शकेल. फोनची साईज तुम्ही इथून लहान मोठी करू शकता किंवा तुम्हाला हवी तशी ट्वेल्व, फोर्टीन, सिक्स्टीन साईज लहान मोठी करून घेता येऊ शकते. तुम्हाला इथे बघा एक मोठा ए दिला आहे आणि एक छोटा ए. इन्क्रीज the font size, तुम्ही इथूनही साईज मोठी करू शकता. इथे फोंट साईज किती आहे? सिक्स्टीन. मी इथे ॲरोवरती क्लिक करतोय. Eighteen, twenty, okay, twenty two. Decrease the font size, तुम्ही इथून साईज छोटी करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला टाईप केला मॅटरला बोल्ड करायचं असेल तर मी सिलेक्ट करून घेतोय आणि आपण बीवर क्लिक करूया. बी मीन्स बोल्ड, आपण बोल्ड करू शकता. तुम्हाला इटॅलिक करायचं असेल तर सिलेक्ट करून घेतोय आणि मी आयवर क्लिक करतो, तुम्ही इटॅलिक करू शकता. तुम्हाला अंडरलाईन द्यायची असेल तर सिलेक्ट करून घ्या आणि यूवर क्लिक करा, तुम्ही अंडरलाईन देऊ शकता. आता बघा हा टाईप केला मॅटरला मला बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन करायचं आहे. मी काय करतोय, बोल्ड्स, इटॅलिक्स, अंडरलाईन मी केले, पण झालं का आता? नाही झालं. का झालं नाही? तर आपण जो काय टाईप केला मॅटर्स आहे तुम्हाला त्याला बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन करायचं असेल तर पहिलं सिलेक्ट करून घ्यायचं आहे माऊसने प्रेस करून, नंतर तुम्ही ते इफेक्ट देऊ शकता बोल्ड्स, इटॅलिक्स, अंडरलाईन्स. तुम्हाला हे नको आहे, मला हे बोल्ड नको आहे, काढायचं आहे तर सिलेक्ट करा आणि बीवर क्लिक करा, तुम्ही बोल्ड काढू शकता. तुम्हाला हे इटॅलिक नको आहे, मला काढायचं असेल तर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच ऑप्शन्सवर क्लिक करायचं आहे इटॅलिकवरती. आयवर क्लिक करा, इटॅलिक आपण काढू शकता. तुम्हाला अंडरलाईन नको असेल तर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि यूवर क्लिक करा, you means underline तुम्ही काढू शकता. म्हणजे तुम्हाला जे बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन केलं आहे ते काढण्यासाठी तुम्ही त्याच ऑप्शन्सवर क्लिक करून तुम्हाला बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन काढता येऊ शकेल. तुम्हाला टाईप केलेल्या मॅटरला फोनला कलर द्यायचा असेल, ओके, तर सिलेक्ट करून घ्या आणि ते कलरमध्ये जाऊन आपल्याला हवे तसे कलर देता येऊ शकतात. हे तुमचे थीम्स कलर्स आहेत आणि हे तुमचे स्टँडर्ड कलर्स आहेत. क्लिक करायचं आहे, आपल्याला कोणता कलर हवा आहे त्या कलर्सवर क्लिक करून आपल्याला हवे तसे कलर सेट करता येऊ शकतात. समजा हा कलर नको आहे, काढायचा असेल तर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फोन कलरमध्ये जाऊन तुम्ही ऑटोमॅटिकवर क्लिक करून तुम्हाला फोनला कलर काढता येऊ शकेल.
आता बघा, तुम्ही एखादा मॅटर तयार करतायत आणि महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो तुम्हाला हायलाईट करायचा असेल तर तुम्ही मॅटर सिलेक्ट करून घ्या आणि सिलेक्ट करून तुम्ही टेक्स्ट हायलाईटमध्ये जाऊन आपल्याला हव्या त्या कलरने हायलाईट करता येऊ शकेल. हा तुमचा येलो कलरचा आहे, तुम्हाला कोणता कलर हवा आहे त्या कलरवरती क्लिक करा आणि तुम्ही काय करू शकता, मॅटर हायलाईट करून घेता येऊ शकेल. म्हणजे तुम्हाला तो मुद्दा उठून दिसणार आहे. हा हायलाईट कलर नको आहे, मला काढायचा असेल तर सिलेक्ट करायचं आहे आणि टेक्स्ट हायलाईटमध्ये जाऊन काय करणार काढण्यासाठी तर नो कलरवरती क्लिक करायचं आहे, तुम्ही काढू शकता. त्यानंतर टाईप केला मॅटर्सला तुम्हाला टेक्स्ट इफेक्ट द्यायचा असेल तर सिलेक्ट करायचं आहे आणि टेक्स्ट इफेक्टमध्ये जाऊन इथे बरेच इफेक्ट दिले, तुम्हाला कोणता इफेक्ट हवा आहे त्या इफेक्टवर क्लिक करून आपण काय करू शकतो तर टेक्स्टला इफेक्ट देता येऊ शकेल. तुम्हाला जो आवडतोय त्या इफेक्टवर क्लिक करा, तुम्ही टाईप केल्या मॅटरला टेक्स्ट इफेक्ट घेऊ शकता. आता बघा, आपण काय केलं तर टेक्स्टला इफेक्ट दिले, हायलाईट मॅटर केला, फोनला कलर दिला आहे. आता जो टाईप केला मॅटर्स आहे मी सिलेक्ट करतोय आणि तुम्हाला ऑप्शन दिला आहे चेंज कॅस. तुम्ही चेंज कॅसवर क्लिक केलं तर तुम्हाला काय ऑप्शन दिला आहे, अप्पर कॅस. आता अप्पर कॅस म्हणजे काय तर तुम्ही टाईप केला मॅटरला पूर्ण कॅपिटलमध्ये करता येऊ शकतं. तुम्हाला स्मॉलमध्ये करायचं असेल तर चेंज कॅसमध्ये जा आणि लोअर कॅसवर क्लिक करा. लोअर कॅस म्हणजे काय, तुम्ही पूर्ण स्मॉलमध्ये करू शकता. म्हणजे चेंज कॅसमध्ये जाऊन तुम्ही अप्पर कॅसवर क्लिक करून तुम्ही कॅपिटलमध्ये करता येऊ शकतं. लोअर कॅस म्हणजे काय, पूर्ण आपण स्मॉलमध्ये करू शकता. त्यानंतर आपण चेंज कॅसमध्ये जाऊन तुम्हाला दिले सेंटेन्स कॅस. सेंटेन्स मीन्स काय, वाक्य. वाक्याचं पहिलं अक्षर तुम्ही कॅपिटलमध्ये करता येऊ शकतं. तुम्ही काय करतो, सेंटेन्स कॅसवर क्लिक करतो. इथे बघा सेव्हचं पहिलं अक्षर काय दिसलं आहे तुम्हाला, कॅपिटल आहे. वाक्य कुठे संपतं तुमचं, पूर्णविराम, इथे तुमचं डॉट आलाय म्हणजे तुमचं वाक्य संपलंय. वाक्य संपल्यानंतर टी हा तुम्हाला पहिलं अक्षर कॅपिटलमध्ये दिलेलं आहे. वाक्य संपल्यानंतर पहिलं अक्षर तुम्हाला कॅपिटलमध्ये दाखवलं जातं. म्हणजे सेंटेन्स कॅस मीन्स काय, तर वाक्याचं पहिलं अक्षर कॅपिटलमध्ये करता येऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिला आहे कॅपिटल इच वर्ड, मीन्स प्रत्येक वर्डचं पहिलं अक्षर कॅपिटलमध्ये करता येऊ शकेल. मी सिलेक्ट करून घेतोय. तुम्हाला दुसरा ऑप्शन आहे टॉगल कॅस. मी क्लिक करतोय. प्रत्येक वर्डचं, प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कसं आहे तर स्मॉलमध्ये, बाकीचं अक्षर सर्व काय दिसतं तुम्हाला कॅपिटलमध्ये दिसतात. हे तुम्हाला नॉर्मल करायचं असेल तर कसं करणार, तर आपण जाऊया चेंज कॅसमध्ये आणि सेंटेन्स कॅसवरती क्लिक करून घेऊया. ओके, त्याच्यानंतर मी इथे काय करतोय, एच टू ओ टाईप करतोय, एच टू ओ मी फर्स्ट टाईप करतोय. आपण, अ, इथे टाईप करून घेऊया.
टू टू मला टूचा टू स्क्वेअर करायचा, सिलेक्ट करा, मीन्स वर्ग करायचा आहे. इथे तुम्हाला सुपरस्क्रिप्ट ऑप्शन दिला आहे, इथे मी क्लिक करतोय. दोन कुठे गेलेत? वरती गेलेत. हे काढायचं असतील तर तिथे सिलेक्ट करायचं तेवढंच आणि सुपरस्क्रिप्टवरती क्लिक करा, काढू शकता. खालती घ्यायचं आहे सबस्क्रिप्ट, तुम्ही काढू शकाल. मी ते क्लिक करून घेतोय. फर्स्ट लिहायचं आहे सुपरस्क्रिप्ट, तुम्ही घेऊ शकता. मग इथून सिलेक्ट करून तुम्ही सुपरस्क्रिप्टवर क्लिक करून घेता येऊ शकता. आणि काढण्यासाठी आपण काय करणार तर त्याच ऑप्शन्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिलं आहे सबस्क्रिप्ट. ओके, तुमच्या लक्षात आलं असेल. आता टाईप केला मॅटर्स, तुम्हाला खोटा दाखवायचा आहे, त्याचं काट मारायची अशी स्ट्राईक थ्रूवरती क्लिक करा, तुम्हाला त्याच्यावरती काट मारता येऊ शकते. काढायचं असेल तर त्याच ऑप्शन्सवर क्लिक करून काढू शकता. आता आपण काय बघितलं तर टाईप केला मॅटरला अंडरलाईन तर आपण त्याला शिकलो यूवर क्लिक करून ना. पण समजा तुम्हाला अंडरलाईन द्यायची आहे पण डबल अंडरलाईन द्यायची असेल तर सिलेक्ट करा, अंडरलाईनच्या ॲरोवरती क्लिक करा, double underlines, okay, thins underlines, dotted underlines, बरेच अंडरलाईनचे प्रकार तुम्हाला दिसत आहेत. ओके, तुम्हाला हवी ती अंडरलाईन तुम्ही घेऊ शकता. आणि टाईप केला मॅटरला आपण फॉन्ट कलरसुद्धा देऊ शकतो. पण आता मला करायचं आहे काय तर फक्त अंडरलाईनला कलर वेगळा द्यायचा आहे. तर इथे अंडरलाईनच्या ॲरोवरती क्लिक करा, अंडर अंडरलाईन कलरमध्ये जा आणि आपल्याला हवा असला कलर तुम्ही सेट करू शकता. ओके, म्हणजे फक्त अंडरलाईनला कलर द्यायचा असेल सिलेक्ट करून तुम्ही अंडरलाईनमध्ये जाऊन तुम्ही अंडरलाईन कलरवर क्लिक करून आपल्याला हवा असला कलर सेट करता येऊ शकतो, तुम्ही कलर देऊ शकता. ओके, त्यानंतर आपण बघणार आहात आपण हा मॅटर्स मला डुप्लिकेट तयार करायचा असेल तर सिलेक्ट करा आणि तुम्हाला कॉपी ऑप्शन दिला, मी कॉपीवर क्लिक करतोय. तो मॅटर कुठे घ्यायचा आहे? खालती घ्यायचा आहे मला. मी खालती कर्सर ठेवतोय आणि पेस्टवरती क्लिक करतोय. काय आलं तर सेम टू सेम मॅटर आपण डुप्लिकेट तयार केलेला आहे. समजा हा मॅटर मला नको आहे, डिलीट करायचा असेल तर सिलेक्ट करा आणि कीबोर्डवरनं डिलीट कीज प्रेस करा. कीबोर्डवर तुम्हाला डिलीट की दिलेली आहे, प्रेस करा, तुमचा मॅटर तुम्हाला डिलीट झालेला दिसेल. म्हणजे तुम्हाला एखादा मॅटर नको असेल तर तुम्ही सिलेक्ट करून काय करणार आपण तर सिलेक्ट करायचं आहे आणि कीबोर्डवरून आपण डिलीट करू शकतो. तुम्हाला डुप्लिकेट मॅटर बनवायचा असेल तर सिलेक्ट करायचं आहे, कॉपी करायचं आहे, तुम्हाला कुठे तो मॅटर घ्यायचा आहे ते कर्सर ठेवायचं आहे आणि पेस्टवर क्लिक करून तुम्ही same to same duplicate matter तयार करू शकता. पण समजा हा मॅटर इथे नको आहे मला, इथून उचलायचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करायचा असेल, ओके, तर तो मॅटर सिलेक्ट करायचा आहे, कट करायचा आहे, कुठे हवा आहे तुम्हाला तिथे कर्सर ठेवायचा आहे. आता कर्सर मी ठेवतोय, खालती येत नाही मिळत. ओके, वाक्याच्या एंडिंगला कर्सर ठेवा आणि एंटर दाबा आणि ते पेस्टवरती क्लिक करा. काय केलं आपण तर कट पेस्ट केलं. म्हणजे एखादा मॅटर उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचं आहे म्हणजे मूव्ह करायचं असेल तर काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे, कट करायचं आहे, कुठे तुम्हाला मॅटर घ्यायचं आहे कर्सर ठेवायचं आहे आणि पेस्टवर क्लिक करायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, आपण डुप्लिकेट बनवायचं असेल तरी आपण पेस्ट करतो आणि मूव्ह करायचं असेल तरी पेस्ट करतो, पण डिफरन्स काय आहे तर कॉपी पेस्टने आपण तोच मॅटर दोन ठिकाणी आपल्याला तयार करता येऊ शकतो. कॉपी डुप्लिकेट तयार करू शकता आणि कट पेस्टने तोच मॅटर तुम्हाला उचलून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करता येऊ शकतो. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत हा मॅटर मी सिलेक्ट करतो. ह्याला जे आपण बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन्स, कलर जे काही तुम्ही इफेक्ट दिलेत हे सर्व मला सर्व क्लिअर करायचं. जसं आधी मॅटर होतं नॉर्मल करायचं असेल म्हणजे जे आपण बोल्ड, इटॅलिक्स जी फॉर्मॅटिंग आपण केलेली आहे ते सर्व तुम्हाला क्लिअर करायचं असेल तर तुम्ही क्लिअर ऑल फॉर्मॅटिंगवर क्लिक करून तुम्ही फॉर्मॅटिंग करू शकता. काय आलं, सर्व बोल्ड, इटॅलिक्स, अंडरलाईन, फोनची साईज मोठी केली, फोन चेंज केला होता, ते सर्व एकाच वेळा तुम्हाला काढण्यासाठी काय केलं आपण clear all formatting. Okay, bye. Next topic आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.